नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो टॉपिक असं काहीच नाही आहे स्पेसिफिक टॉपिक, पण आज बघा मी सायंकाळीच म्हणजे रात्र झाली आहे, ॲक्च्युली 7-8 वाजले आहेत. इकडे मी किचनमध्ये आली होती. अद्दू आणि अद्दूचे पप्पा हॉलमध्ये खेळत होते, तर म्हटलं आपण तोपर्यंत आपलं आवरून घ्यावं किचनमधलं. आणि आज मी थोडंसं हॅपी होते, जरी माझ्या चेहऱ्यावर दिसत नसेल, मी शांतपणे इकडे काम करत आहे, माझं फोकस कामावर आहे म्हणून. आज मी का बरं हॅपी होते ते सांगते तुम्हाला, कारण की मला आज स्वयंपाक करायचं नव्हतं. तर या गोष्टीवर मी हॅपी होते, कारण की सकाळीच अहोंची आज अंडाकडी खायची इच्छा होती, तर सकाळीच अंडाकडी बनवलेलं. आणि मी नेहमीच असं करते, ज्या दिवशी नॉनव्हेज असतं ना माझ्याकडे, म्हणजे अंडाकडी असो किंवा चिकन वगैरे, तर मी दोन्ही टाईमची भाजी आहे ना म्हणजे सकाळीच करून ठेवून देते, म्हणजे सायंकाळची सुद्धा सकाळीच करून ठेवून देते, जेणेकरून आपल्याला सकाळी तेवढंच सॉरी सायंकाळी तेवढंच आराम मिळायला भेटलं पाहिजे म्हणून. तर आज सकाळी अहोंची इच्छा होती की आज अंडाकडी बनवूयात, त्यांची खायची इच्छा होती, म्हटलं ठीक आहे. तर सकाळी अहोंनी अंडे वगैरे आणले होते, सकाळीच ती भाजी मी करून ठेवून दिली होती. आणि मी काय करते ना, पोळ्यासुद्धा आहे ना सकाळीच 4-5 जास्त टाकून ठेवून देते, कारण की दोघांसाठी पुन्हा सायंकाळी का पोळ्या करायचं माझं असं असतं. असं नाही की सायंकाळी पोळ्या मी कधीच करत नाही, हो करते, पण मी जास्त काय करते की सकाळीच जास्त पोळ्या करते आणि दोघे असल्या कारणाने, आणि मग संध्याकाळी त्याच पोळ्या छान गरम करते तेल लावून, अहोंना तसं आवडतात, मग तेच पोळ्या आम्ही गरम गरम खात असतो, तसं असतं माझं नेहमीचं. तर आज मला पोळ्याही करायची नव्हते, प्लस भाजीही करायची नव्हती, फक्त थोडासा भात ठेवायचा होता. तर त्याच्यासाठीच मी किचनमध्ये आले, म्हटलं भात वगैरे ठेवते आणि अद्दूला पण जेवण चारायचं होतं, तिला पण पटकन चारून मोकळं करायचं होतं. तिला आम्ही जेवणाच्या आधीच तिला जेवण चारण्याचा प्रयत्न करते, कारण की आम्ही जेवताना जर ती बसली ना तर जेवण करायला आम्हाला 2-3 तास लागतातच. त्याच्यामुळे मी ते जेवढं पॉसिबल होईल ना, जेवढं खाईल तेवढं मी तिला आधीच जेवण चारत असते, जे काही असेल ते, मग आम्ही बसत असतो. ती आमच्यासोबतही बसते, 2-3 घास खाते, पण मी तिला आधी सगळं करून ठेवते तिचं, असं असतं. तर मी किचनमध्ये आले आणि माझं मस्त मी आणि माझं नेहमीचं काही आहे ना, मी स्वयंपाकघरात आलो ना गाणं गुणगुणत माझं असतं नेहमीचंच मनातल्या मनात. तर आणि असं केलं ना स्त्री म्हणजे कामात वेळ मनही लागतं आणि वेळ कसा जातो ना समजतही नाही. म्हणून तुम्हाला जे आवडते ना ते करत करत आहे ना तुम्ही खरंच कामं करा. किती पॉझिटिव्हिटी वाटते ना आणि एनर्जीसुद्धा येते. मी गाणं गुणगुणत किंवा आपलंच कधी कधी डान्स वगैरे करत. आणि हो, आता तर माझं मिनी व्हर्जन पण आहे, माझी अद्दुती पण येते मला डान्स करू लागायला किंवा गाणं म्हणू लागायला. तर असं असतं माझं नेहमीचं. आणि आपल्या स्त्रियांना आहे ना या गोष्टीसाठी खरंच मला तरी खूप आनंद होतो. आज स्वयंपाक करायचं नाही आहे म्हणजे आपल्याला तेवढा आराम भेटेल आणि आपल्याला तेवढाच टाईम भेटेल, या विचारानेच आहे ना खरंच आनंद होतो मला. मला वाटतं प्रत्येक स्त्रीलासुद्धा होत असेल असं, म्हणजे आज पोळ्या करायच्या नाही आहेत किंवा स्वयंपाक करायचं नाही आहे, आपल्याला सुट्टी आहे स्वयंपाकाला, या विचारानेच किती आनंद होतो ना. मला तर तसंच होतो. तुम्हालाही जर असं होत असेल, तुम्हालाही जर या गोष्टीने आनंद वाटत असेल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर. तर इकडे मी फक्त भात ठेवत होते, कारण की भात थोडा ठेवावाच लागत होता, कारण की भात पुरणार नव्हता म्हणून. मग इकडे भात वगैरे ठेवला आणि अद्दूच्या जेवणाचीसुद्धा तयारी करायची होती. आणि तिला खरं तर अंडा हा प्रकार आवडतो खायला, तिला उकडलेला अंडा पण देत असते मी. आणि हो, ते द्यावं, कारण की ते प्रोटीन किती असतं ते तर तुम्हाला माहीतच आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही. तर तिला उकडलेला अंडा ती खाते आणि तिला ऑमलेट पण आवडतं. तर सकाळी ती उकडलेला अंडा खाली होती. म्हटलं आता तिला एक ऑमलेट बनवून द्यावं, कारण की खूप दिवस झाले होते, आपले नवरात्र गणपती वगैरे चालू होती, त्यामध्ये आम्ही नॉनव्हेज वगैरे सध्या बंदच होतं आमचं. तर आज अद्दूसाठी ऑमलेट पण करायचं होतं, तिला ऑमलेट खायचं होतं, कारण की ती सकाळीच म्हणत होती मम्मा मला ऑमलेट पाहिजे. तर एक अंडा तिच्यासाठी ठेवला होता सकाळी अहोंनी आणलेला, तर त्याच अंड्याचं मी इकडे ऑमलेट बनवत होते. आणि मी ऑमलेटमध्ये आहे ना जास्त काहीच नाही टाकत, फक्त थोडंसं मिरची पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी तिथे हळद पण ॲड करते. बाकीचे काहीच जिन्नस घालत नाही, म्हणजे टोमॅटो, कांदा, सांबार वगैरे. तिला आहे ना साधंच आवडतं आणि मलाही आहे ना साधंच आवडतं असं. तर ती साधं असं ऑमलेट तिला खूप आवडतं खायला. म्हटलं खूप दिवस झाले ती जेवण पण करत नाही आहे, जेव्हापासून तिची तब्येत बिघडली ना तेव्हापासून ती जेवणच विसरली होती. मग देवाचं नाव घेत आहे ना, म्हटलं देवा आज तरी थोडंसं जेवण करावं, कारण की तिची फेवरेट डिश बनवत आहे मी. तर पण झालंही तसंच, अदूने आहे ना आज काहीच किरकिर न करता, मला काहीच त्रास न देता, खूप म्हणजे खेळत जाऊन, खूप आमच्याशी गप्पा मारत जाऊन, तिच्या पप्पाशी माझ्याशी गप्पा मारत जाऊन चांगलं पूर्ण संपूर्ण जेवण संपवलं होतं. मला खूप आनंद झाला. ती आज खूप दिवसांनी मी जेवढं अन्न घेऊन गेलं ना तेवढं ती फिनिश केली होती, कारण तिची फेवरेट डिश होती म्हणूनच असेल बहुतेक. तर इकडे बघा माझं ऑमलेटची तयारी वगैरे चालू होती. साधंच ऑमलेट करते मी, जास्त काही करत नाही.
तर असाच होता आजचा सायंकाळचा. आणि मला तरी असं मला हे स्वयंपाक करता करता पुन्हा एक विचार येत होता की आज काय दाखवूयात आपण, म्हणजे काय काय व्हिडिओ बनवूयात, कशावर बनवूयात, असं थोडंसं म्हणजे विचार वगैरे चालू होतं मनात. कारण की यूट्यूब चालवणेसुद्धा सोपी गोष्ट नाही आहे. या टॉपिकवर मी एखादा व्हिडिओ सेपरेट बनवीन. तर असं सगळं माझा विचार चालू होतं आणि असाच गेला आजचा दिवस म्हणण्यापेक्षा आजची सायंकाळ, कारण की मी व्लॉगच सायंकाळी शूट करते आहे. तर तुम्हाला पण या गोष्टीचा आनंद होतो का, मला स्वयंपाक करायचं नाही आहे आणि किंवा बाहेर जेवायला जायचं आहे, या गोष्टीवर तर मला खूप आनंद होतो. तुम्हाला जरी होत असेल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. जे कोणी नवीन आले असतील चॅनलवर, प्लीज त्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खरंच मला खूप खूप गरज आहे. आणि जे कोणी सबस्क्रायबर्स माझ्यासोबत जोडून आहे त्यांचे खूप खूप आभार. तुमचं सपोर्ट, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असंच नेहमी माझ्यासोबत असो. स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि हा आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.